नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता एसटी कर्मचाऱ्यांना ही आनंदाची बातमी आहे. तर त्यांच्या पगारामध्ये आता वाढ झालेली आहे. तर त्यामध्ये 6500 रुपये इथं वाढ झालेली आहे. त्यानंतर एसटी महामंडळाची जी काही भरती आहे त्या संदर्भात, त्यानंतर याची जी काही पगारवाढीबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर एसटी महामंडळाचा मोठा निर्णय इथं घेण्यात आलेला आहे. तर आताच्या जे काही पगारवाढ झालेली आहे तर त्या एसटी कर्मचाऱ्यांनी आपला जो काही संप आहे ते अगदी 48 तासाच्या आत मागे घेतलेला आहे व त्यांच्या पगारामध्ये 6500 रुपये इतके वाढ करण्यात आलेली आहेत. तर ही जे सर्व एसटी कर्मचाऱ्यांसाठी हे आनंदाची बातमी आहे. त्यानंतर भरती कधी होणार आहे, त्यानंतर अधिक वेतनवाढ कधी होईल याबद्दलसुद्धा माहिती पाहणार आहे. तर कर्मचाऱ्याच्या मागण्या जे काय तात्काळ मंजूर करून त्यांना पगारवाढ इथं 6500 रुपये इथं दिलेले आहेत. त्याचप्रमाणे पुढील 4 वर्षापासून जे काही वेतनवाढीसाठी जे काही आंदोलनं इथं सुरू होते तर त्यांना अधिकही यश मिळालं नव्हतं, पण आता यश मिळालेले आहेत व महायुती सरकारने आता आघाडी घेऊन जे काही सरकारचे जे काही कर्मचाऱ्याचे एसटी महामंडळाचे जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या सर्व मागण्या इथं पूर्ण केलेल्या आहे व त्यांना 6500 रुपये इतकी पगारवाढ दिलेली आहे. त्याचप्रमाणे आता एसटी कर्मचाऱ्याच्या सर्व मागण्या तातडीने मंजूर करून त्यांना इथं पगारवाढ दिलेली आहे. त्यानंतर दुसरा जे मेन मुद्दा म्हणजे यामध्ये जे आहे, याशिवाय त्यांना मागील 4 वर्षाची वेतन जे आहे त्यांना आता मिळणार आहेत. तर एसटी कर्मचाऱ्यासाठी पुन्हा एक आनंदाची बातमी आहे, जे की 4 वर्षापासून त्यांचे जे काही वेतन इथं रखडलेले होते ते त्यांना आता पुन्हा त्यांना 4 वर्षा वाढीचे जे काही वेतनवाढ आहे ते सुद्धा इथं मिळणार आहे. त्यानंतर जे काही तुम्ही इथं ऑफिशियल पेजवरती आल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर इथून तुम्ही सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर मागच्या वेळेस जे काही हक्क मागणाऱ्या कर्मचाऱ्यांना 367हून अधिकही कर्मचारी निलंबित केले होते, त्यांना जे काही कर्मचारी शेकडो कर्मचारी आत्महत्येच्या मार्गावर जे काही निवडलेला होता, पण आता जे काही आता सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी तर त्यांच्या पगारावाढ आता झालेली आहेत. तर इथं तुम्ही डेमोसुद्धा त्यानंतर सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर यावर 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला भरतीचं एक ऑप्शन दिसेल. या भरतीवरती क्लिक करून तुम्ही ई भरती किंवा भरती या ऑप्शनवरती क्लिक करून महामंडळामध्ये जे काही नवीन जाहिरात येते तर इथे तुम्हाला सर्वात पहिले दिसेल. तर जे काही मुदतवाढ, त्यानंतर जे काही भरती निघालेली आहे त्याची जे काही जाहिरात आहे, पर भरपूर जणांनी पहिले फॉर्म भरलेले होते, त्याचे जे काही भरतीचे निकाल आहे, सरळ सेवा भरतीसुद्धा तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर इथं कधीची जाहिरात आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथून एखाद्या PDFवरती क्लिक करून त्याचे जे काही ॲड आहे म्हणजे कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे काय आहे ते संपूर्ण डिटेल्स तुम्ही इथून चेक करू शकता व ही जी PDF आहे इथून डाउनलोड करू शकता. तर इथून बघू शकता PDF जे डाउनलोड झालेली आहे, तर इथून 14 पेज आहे, तर तुम्ही इथून संपूर्ण माहिती चेक करून घ्या व या संदर्भात काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर सर्व एसटी कर्मचाऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.